अभाविपाचे आय.सी.यू. आंदोलन M U S H विरोधात. पॅरामेडिकल विद्यार्थ्यांच्या विविध मागण्यांसाठी अभाविपने महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिक येथे थेट आय.सी.यू. आंदोलन केले आहे. विद्यार्थी शिक्षण आणि मूलभूत सोयींच्या अभावामुळे त्रस्त आहेत. अभाविप कार्यकर्त्यांनी गनिमी पद्धतीने विद्यार्थ्यांच्या इमारतीत प्रवेश केला आणि जोरदार घोषणाबाजी करत प्रशासनाविरुद्ध आपला रोष व्यक्त केला. विद्यार्थ्यांसाठी दर्जेदार शिक्षण, मूलभूत सोयी, शुल्क वाढीवरील नियंत्रण तसेच शासकीय वसतिगृहांमध्ये जागा राखीव ठेवण्याच्या मागण्या करण्यात आल्या आहेत. वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी फोनद्वारे संपर्क साधत अठ्ठावीस जानेवारीला अधिकृत बैठक आयोजित करण्याचं आश्वासन दिले, तर विद्यापीठाच्या कुलगुरूंनी चोवीस जानेवारीला समस्या सोडवण्यासाठी चर्चेचे आयोजन होईल असे सांगितले. त्यामुळे तात्पुरते आंदोलन स्थगित करण्यात आले आहे. मात्र अभाविपने मागण्या पूर्ण न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा दिला आहे. हे होते अभाविपच्या आंदोलनाबाबतचे अपडेट्स. अधिक माहितीसाठी बघत रहा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.